नमस्कार सर्वांना. संत कवी दासगणू वाङ्मय दर्शन चातुर्मास निमित्ताने या ग्रंथातील संत कवी दासगणू यांच्या कार्याबद्दलचे आपल्या सर्वांना माहिती देण्यासाठी हे अभिवाचन मी सुरू केलेलं आहे. आज सादर करीत आहे या पुस्तकातील संत कवी दासगणू यांच्याबद्दलचा पहिला लेख. संसार सागर तरून जाण्यासाठी संतांनी लावलेला ज्ञानदिवा हा दीपस्तंभासारखा पथदर्शक आहे. या प्रकाशाच्या आधारे आपल्याला वाटचाल करून स्वतःची प्रगती साधता येते. याची जाणीव जरी झाली तरी संतांचे कार्य सफल झाले असे आपण म्हणूया. या कल्याणकारी संतांची चरित्रे लेखन करून ती गाऊन दासगणूंना संत कवी ही बिरुदावली प्राप्त झाली. आपल्या लेखनाचा ध्येय विषयच संत चरित्राचे गायन असे ठरवून श्री दासगणू महाराजांनी आपली लेखणी सार्थकी लावली आहे असे म्हणता येते. जीवनपद्धती, ध्येय, त्याग व चरित्र या अर्थानेही श्री दासगणू एक थोर संत होते. श्री दासगणूंनी जुन्या नव्या सर्व संतांची चरित्रे प्रसादयुक्त वाणीने गायली. अर्वाचीन संतांची चरित्रे या आधुनिक महिपतीच्या इतकी माहितीपूर्वक व प्रासादपूर्ण भाषेत वर्णन केलेली दुसरीकडे आढळणार नाहीत असे म्हटले तरी चालेल. या लेखनामुळेच श्री दासगणू महाराजांना आधुनिक महिपती संतकवी श्री दासगणू असेही म्हटले जाते. संतकवी श्री दासगणू हे जसे कवी म्हणून प्रसिद्ध आहेत तसेच कीर्तनकार म्हणूनही ओळखले जातात. त्यांच्या कीर्तन श्रवणास जमलेल्या श्रोत्यात पंडित, ज्ञानी, शेतकरी, सुशिक्षित, अशिक्षित, सुधारक, मोठी माणसे, लहान थोर असे सगळेजण श्रोते उपस्थित असत. श्री दासगणूंनी साहित्यिक, लेखक, कवी या स्वरूपात लक्षणीय आणि प्रचंड कामगिरी बजावली आहे हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. त्यांच्या लेखनामध्ये काय संतचरित्र, टीकात्मक ग्रंथ, स्फुट पदे, आरत्या, अष्टके, स्तोत्रे, पोवाडे, खंडकाव्य, सुभाषिते, कीर्तनोपयोगी आख्याने अशा विविध स्वरूपातील विपुल लेखन अभ्यासकांना आदरमिश्रित आश्चर्य वाटायला लावणारे ठरेल.
श्री <clears throat> दासगणूंनी ज्यावेळी आख्याने रचली, कवने रचली, त्यावेळी हजारो श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकले होते. त्यांची आख्याने असो वा काव्य असो, ते पुन्हा पुन्हा श्रवण करावे वाटणे अशा रमणीय काव्यलक्षणाने युक्त असे हे संतकवी दासगणू महाराजांचे साहित्य भांडार आहे. श्री दासगणूंनी आपल्या शिकवणीत मनाची शुद्धी, क्रियाशुद्धी, ईश्वर नामस्मरण, वैराग्य इत्यादी गोष्टीवर भर दिल्याचे आपल्याला जाणवते. श्री दासगणू महाराजांनी केलेली प्रचंड काव्यरचना आणि तिचे स्वरूप याचे अवलोकन केले तरीही संत कवी ही पदवी त्यांना यथार्थपणे दिलेली आहे हे जाणवल्याशिवाय राहत नाही. श्री दासगणू महाराज संपूर्ण अर्थाने संत कवी होत. ते ज्या परंपरेचे उत्तराधिकारी आहेत तिची गंगोत्री श्री ज्ञानेश्वरांच्या प्रतिभेत आहे आणि संत नामदेव, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज अशा एकाच क्षेत्रामध्ये उगम पावलेल्या सारखेच मधुर व पवित्र जल असणाऱ्या अनेक प्रवाहांना समाविष्ट करून घेणाऱ्या काव्यगंगेमध्ये आहे. समाजाचे स्वास्थ्य टिकवण्यासाठी नैतिक मूल्यांचा पुरस्कार करणे, जीवनासाठी कलेला राबविणे आणि त्यातच कलेचे सौंदर्य मानणे हे या परंपरेचे साहित्यशास्त्र आहे. जीवनाला स्वास्थ्य लाभावे यासाठी समय, सदाचार, नीती, सामोपचार, वैराग्य इत्यादी सद्गुणांचा पुरस्कार करणे हे संतांना आवश्यक वाटले. यासाठी संतांनी आपल्या सर्व सुखावर पाणी सोडून आयुष्यभर अविरत कष्ट केले. त्यांच्या या कार्याची समाजाकडून हेटाळणी झाली, पण संतांनी समाजाच्या कल्याणाचे हातावर घेतलेले कार्य सोडलेले नाही. या लेखाचा दुसरा भाग पुढच्या व्हिडिओमध्ये सादर करूया. हे चातुर्मासानिमित्ताची हे अभिवाचन शृंखला आपण सर्वांनी मनपूर्वक ऐकावी, प्रतिसाद द्यावा आणि या चॅनलला आपले अभिप्राय देत सबस्क्राईबही करावं ही विनंती. सद्गुरुनाथ महाराज की जय.